नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. आपल्या कपाटात कितीही साड्या असल्या तरी प्रत्येक नवीन साडी ही आपल्याला खुणावतेच आणि सध्या तर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला रोजच नवनवीन प्रकारच्या साड्या पाहायला मिळत आहेत. कोणतीही नवीन साडी खरेदी करताना आपण सध्याच्या ट्रेंडनुसार आणि आपल्या बजेटनुसार या साडीची निवड करत असतो आणि सध्या तर काठपदर किंवा सिल्कच्या साड्यांपेक्षाही जास्त प्रकार फॅन्सी आणि डिझायनर साड्यांमध्ये पाहायला मिळतात. खास करून उन्हाळ्यात कॉटनच्या साड्यांना खूप मागणी असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या चंदेरी कॉटन साड्यांचा एक नवीन प्रकार पाहणार आहोत. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या चंदेरी कॉटन साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. ब्लॉक प्रिंट आणि शिबोरी प्रिंट असलेली ही चंदेरी कॉटन साडी नेसल्यानंतर खूपच आकर्षक आणि रिच लुक देते. या चंदेरी कॉटनच्या साडीवरील ब्लाऊजवर देखील ब्लॉक प्रिंट पाहायला मिळते. जर तुम्हाला कॉटनच्या साड्या नेसायला आवडत असतील आणि खास उन्हाळ्यासाठी नवीन कॉटनची साडी खरेदी करणार असाल तर त्यामध्ये तुम्ही हा नवीन पॅटर्न ट्राय करू शकता. या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि यातील सगळेच कलर खूप सुंदर आणि आकर्षक आहेत आणि या साडीची किंमत ही अकराशे ते बाराशे रुपयांच्या दरम्यान आहे. ट्रेंडी, क्लासी आणि आकर्षक लुकसाठी सध्या अशा प्रकारच्या फॅन्सी कॉटनच्या साड्या नेसण्याची खूप फॅशन आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.